दोनशे एकावन्न दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अमर अण्णा पाटील प्रभाग क्रमांक पंचवीस येथे कॉर्नर सभा हरळानगर लक्ष्मी मंदिर येथे झाली. यावेळी शरद पवार गटाचे लक्ष्मण केणेकर, गौराताई कोरे, युवा सेना जिल्हा प्रमुख बालाजी चौगुले, शिवसेना उपजिल्हा प्रमुख रविकांत कांबळे, संतोष पाटील, माजी नगरसेवक भीमाशंकर मेहत्रे, शहर प्रमुख संतोष केंगनाळकर, युवा सेना उपशहर प्रमुख राम कांबळे, राहुल कोरे, महेश हरवाळकर, जीवन चाबुकस्वार, मित्रपरिवार, शिवसैनिक व हरळ्यानगर, राहुल नगर, स्वामी विवेकानंद नगर, कामरान चौक, भारतमाता नगर, शंकरनगर, हत्तुरे वस्ती परिसर या भागातील नागरिक व महिला उपस्थित होते.
सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावर बसलेले माजी नगरसेवक, विधानसभा प्रमुख म्हेत्रे साहेब, त्याचप्रमाणे उपजिल्हा प्रमुख संतोषजी पाटील, रवी अण्णा कांबळे, आमचे संतोष अण्णा केंगणाकर, त्याचप्रमाणे रामभाऊ कांबळे आणि आमचे पैलवान युवासेना जिल्हा प्रमुख बालाजी पैलवान चौगुले, सर्व आमचे अनिरुद्ध एवढे कॉलेज कक्षे राष्ट्रवादीचे नेत्या कोरेताई, उपस्थित सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, सर्व आमचे शिवसैनिक, सर्व युवा मित्र, बंधू भगिनींना माझा मानाचा जय महाराष्ट्र. आता आपल्या सर्वांना माहिती आहे, येणाऱ्या वीस नोव्हेंबरला आपलं मतदान आहे आणि मी मी महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळा बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं अधिकृत उमेदवार म्हणून तुमच्या समोर आलो आहे. गेल्या अनेक वर्षापासून मी या भागात फिरतो. या परिसराची मला सर्व अडीअडचण मला माहिती आहेत. पाण्याचा प्रश्न असू दे, लाईटचा प्रश्न असू दे.